आपल्या भारत देशामध्ये लोकशाही आहे.
पण लोकशाही म्हणजे काय?
लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी स्थापन केलेले राज्य.
किंवा आश्वासनावर विश्वास ठेवून चुकीच्या व्यक्तीला निवडून देऊ नका. चुकीच्या व्यक्तीला निवडून देऊन पुन्हा विचार करण्यापेक्षा आधीच विचार करून योग्य व्यक्तीला मतदान करा. यामुळे आपले बहुमोल मत वाया जाणार नाही. यामुळे आपले बहुमोल मत वाया जाणार नाही आणि योग्य व्यक्ती निवडली जाईल. परीक्षेत एका गुणाला, क्रिकेटमध्ये एका धावेला आणि लोकशाहीमध्ये एका मताला फार किंमत असते. मतदार असल्याचा अभिमान बाळगत मतदानासाठी सज्ज होताना इतरांनाही मतदान नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त केले पाहिजे आणि मतदान करण्यासाठी जागृत केले पाहिजे. मतदानानंतरही आपण निवडलेल्या लोकप्रतिनिधीकडे त्याने दिलेल्या आश्वासनाच्या पूर्ततेचा आग्रह धरत आश्वासनाच्या पूर्ततेसाठी पाठपुरावा धरला पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच सांगते, ते नक्की लक्षात ठेवा. रक्तदान, नेत्रदान, अंगदान आणि मुलीचे कन्यादान. रक्तदान, नेत्रदान, अंगदान आणि मुलीचे कन्यादान. पण जगात सर्वात जास्त किंमत ज्याला असते ते म्हणजे मतदान. मत एका बोटानी, किंमत मात्र नोटानी. मत एका बोटानी, किंमत मात्र नोटानी. जय हिंद. मान बाळगत मतदानासाठी सज्ज व्हायला हवं. मतदार असल्याचा अभिमान ज्या हक्काच्या आणि कर्तव्याच्या पूर्ततेतून मिळतो ते कर्तव्य आपण मतदानासाठी सज्ज प्रभावित केले जाते. नोट देऊन वोट देण्याची व घेण्याची भ्रष्ट प्रवृत्ती वाढते. भ्रष्ट प्रवृत्ती वाढते. निवडणुका जवळ आले की नेते मोठमोठी आश्वासने देतात. वेगवेगळ्या
दीदी, जो आज जो मतदार जनजागृती अभियान संपन्न झालं आणि तू भाषण बोललीस, नेमकं काय बोललीस आणि काय सांगशील?
आपल्या भारत देशात वयाची 18 वर्ष पूर्ण होताच मतदार म्हणून मतदाराचा अत्यंत महत्त्वाचा अधिकार तरुणांना प्राप्त होतो. तर तरुणांनी आपल्या मताच्या अधिकारातून योग्य व्यक्तीला मतदान करावे, हेच मी माझ्या भाषणातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जेव्हा चुकीच्या व्यक्तीला निवडून देतो किंवा मतदान करणे टाळतो तेव्हा एका अर्थाने आपण देशाच्या अंधपणाला जबाबदार असतो. देश यामुळे चुकीची व्यक्ती निवडली जाण्याची शक्यता असते. तेव्हा आपण सर्वांनी विचार करून आणि योग्य व्यक्तीला मतदान केले पाहिजे.
तर जनजागृती अभियान करण्यात आलं आणि शाळेमधून त्याला उत्कृष्ट परिसर झाला, काय सांगा?
15 हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. आपण यापूर्वी मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन मतदार असतील, नवीन महिला मतदार असतील, सर्व मतदाराची आपण नोंदणी केलेली आहे. त्याच पद्धतीने आता जे आपण मतदार नोंदणी केलेली आहे तर त्या मतदारांनी 26 तारखेला येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करत ते सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठीच संपूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत असतील, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जितेंद्र पापळकर सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप कार्यक्रम म्हणून ज्यामधून आपण मतदारामध्ये जनजागृती करून त्यांना मतदानाच्या दिवशी येऊन आपलं मत, अमूल्य मत नोंदवण्यासाठी आपण प्रेरित करत असतो. त्याच माध्यमातून आज जे आहे या ठिकाणी विवेकानंद विद्यालयाच्या मुली असतील, गजानन जाधव असतील, यांच्या माध्यमातून आपण पथनाट्य, शाहिरी पोवाडे या माध्यमातून जे आहे ते आपण मतदारामध्ये जागृती निर्माण करून 26 तारखेला जे काही मतदानाची टक्केवारी आहे ती जास्तीत जास्त वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. याच पद्धतीनं मतदार जागृती करण्यासाठी रॅली असेल, मोटरसायकल रॅली असेल, बाईक रॅली असेल, हे सुद्धा होणार आहे. माझी सर्व 84 हदगाव विधानसभा मतदारसंघ जे की 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येते, 26 तारखेला होणाऱ्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्व मतदारांनी ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे, मग ते प्रौढ असतील, नवमतदार असतील, मुली असतील, वृद्ध महिला असतील, सर्वांनी 26 तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही वृद्धिंगत करण्यासाठी सर्वांनी आपलं योगदान द्यावं अशी मी प्रशासनाच्या वतीने विनंती करतो.